समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली महानगरपालिका कार्यक्षेत्रात कोट्यावधी रुपयांची रस्त्याची कामे सुरू आहेत, परंतु सदर कामे करताना केवळ कागदी घोडे नाचवीत गटारी न काढता चुकीच्या पद्धतीने रस्त्यांची कामे सुरू आहेत. गटारी नसल्यामुळे अवकाळी पावसाचे पाणी रस्त्यावर येऊन प्रवासी रहिवाशी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तेव्हा रस्ता कामाची चौकशी करून संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाईसाठी दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेवर दूषित पाणी फेक मोर्चा काढण्यात आला. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की महानगरपालिका क्षेत्रात रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. महानगरपालिका शहर परिसरात रस्ते व गटारी कामांसाठी व विकास कामांसाठीच्या कामात 250 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केलेला दिसून येत आहे. चांगल्या दर्जाचे रस्ते उखडून नव्याने रस्ते करण्याचा उद्योग सुरू आहे. तसेच रस्त्याच्या कडेला गटारी न उभारता बिले काढण्यासाठी घाई गडबडीने कामे केली जात आहेत. गटारी अभावी अवकाळी पावसानंतर शहरात सर्वत्र रस्त्यावर दूषित पाणी आले आहे. परिणामी नागरिकांच्या आरोग्याला बाधा पोचत आहे. यावर वेळोवेळी निवेदन देऊनही संबंधित विभाग दखल घेत नाही. तेव्हा सदर रस्ता कामाची चौकशी करावी, तसेच रस्त्याची कामे नियमात राहून करावीत. आरोग्य विभागाने संबंधित बांधकाम विभागाशी पत्रव्यवहार करून रस्त्याच्या बाजूनी गटारी करण्याबाबत पत्रव्यवहार करावा, अन्यथा येणाऱ्या काळात गटारीमधील पाणी रस्त्यावर आल्यास संबंधित अधिकारी यांना त्या पाण्याने आंघोळ घालण्याचा इशारा दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी दिला आहे. या मोर्चावेळी जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, रमेश अण्णा चौगुले, महेश देवकुळे, डॉक्टर महावीर चंदनशिवे, तात्यासाहेब देवकुळे सर, संघटनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष इम्रान शेख, अनिल लोंढे, बंडू मोरे, अर्जुन मोहिते, रोहित म्हैशाळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
पालिकेला आज जवळजवळ महाराष्ट्र शासन सरकारने येत्या काळात 265 कोटी रुपयाचा निधी ह्या मार्च एंडिंगला रस्ते सुशोभीकरण, दुरुस्तीकरण व डांबरीकरणासाठी व गटरीसाठी आला होता. पण इथं संबंधित जे बांधकाम अधिकारी आहेत किंवा संबंधित अधिकारी आहेत त्यांनी मिळून हा निधी हडपण्यासाठी हा निधी परत जाईल, त्यामुळं नसलेले रस्तेसुद्धा या ठिकाणाला ठेके मंजूर करून एकाच ठेकेदाराला रस्ता उकरून त्यांना पुन्हा त्या पद्धतीनं डांबरीकरण केलं गेलं. पण त्या ठिकाणाला कागदावरच गटरी झाल्या, गटरी अंमलात आल्या नाहीत आणि गटरी नसल्यामुळं पहिलाच वळवाचा पाऊस आपल्याला गेल्या 2 दिवसापूर्वी झाला आणि त्या दिवसात हे जवळजवळ हे पाणी असं मेन मेन रस्त्यावरनी साचलेलं आहे. त्या पाण्यात ही पाणी एकदम दिसायला स्वच्छ दिसतंय, पण एकदम घाण पाणी आहे. या पाण्यात जर आपण हात जर लावला तर आपल्याला खाज उठते. आज आपल्या या सांगली सिव्हिलनं या सांगलीची ओळख आरोग्य पंढरी म्हणून केली आणि पश्चिम महाराष्ट्रात नव्हे, महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण या सिव्हिलची ओळख आहे. या सिव्हिलच्या जवळील कितीतरी वेळा गटरी कागदावर झाल्या या सिव्हिल चौकापासून गारपीर चौकापर्यंत, पण अंमलात आल्या गेलं नाही. आता सुद्धा इथलं पाणी हे 9,000 कोटी रुपये दंड झालेलं सिव्हिलचं पाणी आहे. हे पाणी आम्ही तिथनं भरून आणलेलं आहे. अधिकाऱ्यांच्या अंगावर टाकायसाठी आम्ही आज आलो होतो, पण सगळेच अधिकारी लपून बसले आहेत. बाबांनो, आम्हाला सांगायचं अजून 3 दिवस बाकी आहेत. कोट्यावधी रुपयाचा निधी आपल्याकडे शिल्लक आहे. जिथं जिथं गटरींची खरंच गरज आहे त्या गटरी त्यांनी करून घ्याव्यात, अन्यथा येणाऱ्या काळात जर पावसाळ्यात रस्त्याचं पाणी साचलं तर येणाऱ्या काळात अधिकाऱ्याला दलित महासंघ त्या पाण्यात तुडवल्याशिवाय राहणार नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.